नमस्कार मित्रांनो, तर आज आहे 3 मे. 3 मेच्या संध्याकाळच्या सुपरफास्ट बातम्या आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली पहिलीच बातमी आहे, पंतप्रधान पदाची अप्रतिष्ठा झाली, शरद पवारांचा घणाघात, महाराष्ट्रात युतीच्या जागा घटतील. आपली नंतरची बातमी आहे, त्यांनी केली ती स्ट्रॅटर्जी, मी केली ती गद्दारी, फोडाफोडीवरून अजित पवार यांचा थेट शरद पवारांच्या कार्यपद्धतीवरच सवाल. आपली नंतरची बातमी, मविआ म्हणजे 26 पक्षांची खिचडी, उपमुख्यमंत्री फडणवीस. आपली नंतरची बातमी, उद्धव ठाकरे यांना दुसरा उद्योग नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आपली नंतरची बातमी, युवराजांना पंतप्रधान करण्यासाठी शत्रुराष्ट्र उठावीळ, पंतप्रधान नरेंद्र मोदी. आपली नंतरची बातमी, निकालानंतर राहुल गांधींना काँग्रेस धोंडो यात्रा काढावी लागेल, अमित शहा. आपली नंतरची बातमी, भाजप खाजगीकरणातून आरक्षण हिसकावून घेते, राहुल गांधी. काँग्रेस 30 लाख शासकीय पदे भरण्यास कटिबद्ध. आपली नंतरची बातमी, उद्धव ठाकरे कणकवलीत सभा घेणार, राज यांचीही तोफ धडकणार. आपली नंतरची बातमी, निवडणुकीदरम्यान कोणतेही निर्देश होऊ देऊ शकत नाही, डीपी फेक व्हिडिओ प्रकरणी निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा. मित्रांनो, अशाच बातम्या बघण्यासाठी चॅनल.